श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तुम्हाला व्हिडिओ बघून लगेच लक्षात आलं असेल की इथे कुणाचा तरी बड्डे आहे आणि तो बड्डे म्हणजे माझ्या मुलीचा अक्षयाचा बड्डे. तर तिचीच फरमाईश होती की सगळं काही मला ब्ल्यू कलर, पिंक कलर किंवा पर्पल कलर या थीमनुसारच सगळ्या गोष्टी मला आज पाहिजे. तर चला म्हटलं, तर डेकोरेशनची तयारी चालू होती. तर तरुण आणि पविष्का जे बाजूला राहतात तर त्यांनी खूप मदत केलेली. आदी आणि तरुणने छान बलून फुगून ठेवलेले आणि पविष्का आणि अक्षयच्या पप्पांनी डेकोरेशनचं तयारी चालू होती. तर कुठे इथे कुठे तिथे लावून म्हणजे प्लॅनिंग चांगलं करून त्यांना एक वेगळं डेकोरेशन तयार करायचं होतं आणि त्यातल्या त्यात पविष्का त्यांना चांगली हेल्प करायची आणि मध्ये मध्ये अक्षय त्यांना थोडंसं सजेशन देत होते की पप्पा इथे असं लावा किंवा तसं लावा. सगळेजण एकमेकांमध्ये आपली आपली कामे व्यवस्थित करत होता आणि अक्षू त्यांच्यामध्ये मध्ये करत होती की तिलाही बलून फुगवायचे होते आणि 3 बलून एकत्र बांधताना जे काही आपल्याला जमत नाही ते मुलांना एकदम व्यवस्थित जमतेही आणि मुलं ॲक्टिव्ह असतात अशा गोष्टी करायला. आपल्यापेक्षाही मुलं खूप एक्सायटेड असतात की त्यांना एखादं काम दिलं तर ते परिपूर्ण व्यवस्थित करताही आणि त्याच्यातून ते नवीन काहीतरी शिकता आणि त्यांना एक प्रकारची एक उभारी येते की आपल्याला कोणीतरी काम दिलं आणि ते आपण एक परफेक्ट करावं.
मैं करता हूँ.
ये रुक, इसको लेंथ बड़ा करने दे इसका.
रुक ना, मैं करता हूँ.
लेंथ बड़ा करने दे, लेंथ का बड़ा करने दे. फुट जाएगा, फुट जाएगा. बोला ना अंकल.
बलूनचं डेकोरेशन करताना बरेचसे बलून ही फुटली, परत बलून फुगवावे लागले आणि व्यवस्थित आपण इथे डेकोरेशन केलं. तोपर्यंत संध्याकाळच्या वेळेस 7:30चा टायमिंग दिलेलं होतं. तर अक्षयाच्या सर्व मैत्रिणी बड्डेसाठी आलेल्या होत्या. तर शेजारच्या सत्याभाभी आहे, तर त्यांना पहिलं आपण ओवाळायला अक्षूला सांगितलेलं, कारण ते साऊथ इंडियन आहे आणि साऊथ इंडियनमध्ये आपली आणि त्यांची पद्धत खूप वेगळी आहे. तर वाढदिवसाच्या दिवशी असं औक्षण त्यांच्यामध्ये करत नाही, तर त्यांच्यामध्ये फक्त केक कट केला जातो. तर आपल्याकडे कसं की हा मुलांचं औक्षण केलं जातं, रामरक्षा स्तोत्र घेतलं जातं. तर त्यांच्यामध्ये काय करतात, जर ओवाळायचंच असेल तर कुंकू लावतात आणि कुंकू लावल्यावर जे तांदूळ असतं आपण ओलं कुंकू करून लावतो, तर तसं त्यांचं सुकं कोरडं कुंकू असतं आणि त्याच्यावरती ते फक्त ते तांदूळ चिटकवतात. आणि भाभीने औक्षण केल्याच्या नंतर लगेच मी अक्षूचं औक्षण केलं.
दादा
ये आ रहा है क्या? दिख रहा है?
तुम मेरे पे भरोसा नहीं करोगे अंकल?
रिकॉर्डिंग चालू है.
चालू है.
चुप चुप चुप.
कोलेस्ट्रॉल का
चुप ना तरुण.
वो देखो किधर है, देख, हाथ से देख, बलून क्या कर रहा है.
आपल्याकडे पद्धत आहे की 5, 7 किंवा 11 असं बायकांनी औक्षण करायचं. तर इथे मी आणि भाभीने औक्षण केल्याच्या नंतर मग ज्या काही अक्षूच्या मैत्रीण होत्या, सिद्धी, पविष्का, नित्या, ज्या थोड्याशा मोठ्या मुली होत्या, तर त्या मुलींनी अक्षूचं छान असं औक्षण केलेलं. आणि इथे अक्षूची फरमाईश होती की मला बार्बी डॉलचाच केक पाहिजे आणि पर्पल कलर किंवा पिंक कलरचाच तिला ड्रेसही घेतलेला आणि पर्पल आणि पिंक कलरची ही theam होती. तर ती तुम्हाला कशी आवडली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि विशेष म्हणजे तुम्हाला केकही कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आवडला असेल, तुम्हाला जर ही theam आवडली असेल तर तुम्ही अशी theam नक्की तुमच्या बड्डेमध्ये करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.
एक मिनिट थांबा, पॉज कर.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you.
एक एक
Happy birthday, dear Akshu. Happy birthday to you.
Pause कर रे. जल्दी क्या है?
Happy birthday.
बाबा काढून घे ना.
तो केक काटने का वीडियो नहीं बनाना था? अंकल ने ढंग का स्टैंड ही नहीं रखा था, मुंह सबका आधा आधा रहा था.
ऊपर का नाम भी लेना था ना बेटा.
बैठो ना बेटा. आधे तिकडचा फॅन लाव.
फॅन लावा थोडा, दोन्ही फॅन लाव.
आपका ये कलर का है.
रुक ना एक सेकंड.
तभी भी दिख रही थी पवी दीदी, तभी भी दिख रही थी.
केक कापल्याच्या नंतर मग मुलांना नाश्ता म्हणून वडापाव, गोड फरसाण, जे की म्हणजे खूप तिखट नाही आणि मुलं व्यवस्थित खातील असं थोडंसं साखरेचं असं फरसाण होतं आणि केक आणि जोडीला वेफर्स होते. तर सर्व मुलांना एकत्र बसून मग त्यांना नाश्ता दिला.
आणि काही जण जसं की पविष्का आदी हे मुलांना सर्व करत होते, जे काही पाहिजे असेल एक्स्ट्राच्या वस्तू. तर ते मुलांना कसं वडापाव हा खूप आवडतो, तर मुलं एकमेकांना मदत करत होते. आणि मग नंतर नाश्ता झाल्याच्यानंतर मस्तपैकी फोटो सेशन झालेला. सगळ्या मुलांना फोटोची आणि गिफ्टची खूप उत्सुकता असते, तर अक्षूला खूप सारे गिफ्ट्स आलेले. तो रिटर्न गिफ्ट म्हणून मुलांना पाण्याच्या बॉटल दिलेल्या आणि अक्षूला खूप सारे गिफ्ट्स आले. तर सगळ्या मैत्रिणींचं खूप खूप thank you. आणि सगळ्या जणांना जाताना अक्षूने छान असा बाय केलेला. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.